खर तर बाबासाहेब आंबेडकर पूर्व पूर्वसंध्ये आपण जुन्नरमध्ये आलात काय आपली भावना आहे खरं खूप छान वाटतं अक्च्युली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जयंतीच्या बाबतीत मला कार्यक्रमाला बोलवलं आज माझा पहिला कार्यक्रम होता जयंतीचा तर खरंच खूप छान वाटतं आणि कार्यक्रमही खूप छान झाला आणि छान लोकांचा प्रतिसाद होता महिला वर्गांचा प्रतिसाद होता आयोजकही खूप छान होते तर खूप छान वाटतं आपण व्यासपीठावरून नुकतीच घोषणा केली की जे जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आहेत शरदत्त सोनवणे यांनी जगातील सर्वात मोठं स्मारक खरं तर जुन्नर शहराच्या अगदी जवळ ते बांधतायत आहेत की ते जगातील सर्वात उंच स्मारक असणारे आणि आपण त्या स्मारकासाठी तब्बल एक लाख रुपये इतक्या निधी दिलेला आहे काय सांगाल मी शरद दादा सोनवणे मी यांचं खरंच आभार मानते की त्यांनी एवढं छान सुचवलं की सर्वात मोठा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा की आज जुन्नर शहरात उभारणार तर ते मला कळल्यावर कळल्यावरच मी हा विचार केला की आपणही काहीतरी मदत केली पाहिजे म्हणून लगे मी लगेच घोषणा केली आणि मी हे केलं मला मलाही छान वाटलं की आज आपल्याकडनंही काहीतरी झालं तर म्हणून लोकमत सखी या कार्यक्रमामध्ये किंवा त्यांच्या कार्यक्रमामध्ये आपण काही कार्यक्रम केले आहात महिलांमध्ये मा जाऊन आपण कार्यक्रम करतो कसं वाटतं ते महिलांचं प्रेम बघून मला खूप छान वाटतं खरं तर लोकमत सखी सखी असतात सगळ्या तिथे आलेल्या तर त्या सखींचं प्रेम बघून मलाही त्यांच्यात जाऊन डान्स करू वाटतो म्हणून नेहमी त्यांचं भरभरून प्रेम मिळतं छान वाटतं तर निवडणुकीच्या मुद्द्यावर जेव्हा तुम्हाला आम्ही विचारतो तेव्हा प्रत्येक वर्ष तुम्ही नकार देता परंतु जर पाहिलं तर शिरूर लोकसभेचे खासदार जे आहेत अमोल कोल्हे आहेत किंवा राजकीय राजकीय क्षेत्रामध्ये आपलं करिअर असेल भविष्यात मला म्हणणे मी तर राजकारणात कधीच येणार नाहीये ऍक्च्युअली मला कला सादर करायची आहे पण राहिली दादांची गोष्ट की अमोल दादा म्हणजे खूप चांगलं काम करत आहे कलाही सादर करतात ते की त्यांनी असंही नाही केलं की म्हणजे राजकारणात आले की कला सोडली ते दोघही म्हणजे त्यांचं दोघही चा काम चालू आहेत तर खरंच त्यांना पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देते दादा की तुमची चांगली अजून अशीच प्रगती हो आणि छान वाटतं एक कलाकारही आहेत आणि म्हणजे बऱ्याच प्रेक्षकांची सर्वांची ते जे सेवा करतात किंवा ते खूप छान वाटतं बघून खर एका प्रश्नाचं गौतमीच्या फॅन्सला नेहमीच कुतुल असतं ते म्हणजे गौतमीचं लग्न या विचार गौतमी काय बोलणार लग्नाचा अजिबात विचार नाही आहे मी अजून लग्न करणार नाहीये ज्या वेळेस लग्न करेल मी आवर्जून सांगेल कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्या कार्यक्रमात ज्या ज्या नर्तकी होत्या त्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये दिसत आहेत आणि म्हणजे त्याबद्दल तुमचं काहीही म्हणणं नसतं पण जे कलाकार तुमच्या व्यासपीठावरून मोठे झाले आज ते, ते देखील चांगलं नाव करतात त्यांच्याबद्दल काय सांगितलं छान वाटतं आणि बरेच बरेच मुली आल्यात गेल्यात काही नाही उलट त्यांची प्रगती होते तर छान वाटतं थँक्यू